हॅलो फ्रेंड्स, Delish marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मोठ्यांचा सगळ्यांचाच फेवरेट असा पिझ्झा. जर का ही रेसिपी तुम्ही फॉलो करून पिझ्झा बनवला तर माझी गॅरंटी आहे तुम्ही इथून पुढे कधीही विकतचा पिझ्झा ऑर्डर करणार नाही. हा पिझ्झा आपण ओव्हन न वापरता पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये कसा बनवायचा हे शिकणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पिझ्झा बेससाठी आपण पीठ मळून घेऊ. इथं 2 कप मैदा घेतलेला आहे. ह्याच कपाचे 2 कप मैदा, अर्धा कप गव्हाचं पीठ आहे, अर्धा कप दही आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे. हे आपण मैद्यामध्ये घालून देऊ. अर्धा चमचा सोडा आहे, हाही मैद्यामध्ये मिक्स करू. आपण ईस्ट नाही वापरणार, बेकिंग पावडर आणि सोडा वापरणार आहोत. ठीक आहे. आणि चवीपुरतं मीठ. मैद्यामध्ये आपण आधीच बेकिंग पावडर आणि सोडा घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ, दही आणि थोडंसं पाणी घालून अगदी पातळसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे अगदी असंच कन्सिस्टन्सीचं आपल्याला कणिक मळायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी चिकट आहे हे पीठ, पण आपण एक 10-15 मिनिटासाठी हे रेस्ट करायला ठेवणार आहोत. त्यानंतर पीठ आपलं एवढं चिकट राहणार नाही. ठीक आहे. आता एका बाजूला झाकून आपण 10 मिनिटासाठी पीठ ठेवून देऊया. पिझ्झा सॉससाठी काय साहित्य लागते बघून घेऊ. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 1 चमचा ऑरिगॅनो आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स आहे, 4-5 तुळशीची पानं आहेत, 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत आणि 4 मोठे टोमॅटो मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहे. पिझ्झा टॉपिंगसाठी इथं मी 1 चमचा ऑरिगॅनो घेतलेला आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स, अर्धा वाटी मोझरेला चीज घेतलेला आहे, ह्याला पिझ्झा चीजही म्हणतात, 1 कांदा आहे, 1 शिमला मिरची आहे आणि 1 टोमॅटो. तुम्ही तुमच्या आवडीचे टॉपिंग्स घेऊ शकता, मशरूम घेऊ शकता, पनीर घेऊ शकता, पण मी हा पिझ्झा अगदी सिंपल ठेवणार आहे म्हणून मी घरी जे अवेलेबल असते तेच घेतलेले आहे. पिझ्झा सॉस बनवून घेऊ. एका पॅनमध्ये मी इथं थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घातलेल्या आहेत. ठीक आहे. लसूण हे मस्ट आहे पिझ्झा सॉससाठी, त्यामुळे लसूण नक्की घाला. आपण हे व्यवस्थित थोडंसं भाजून घेऊ आणि याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून देऊ. तुम्ही पिझ्झा सॉसच्या जागी साधा केचपही यूज करू शकता, पण पिझ्झा सॉस वापरला तर अगदी मार्केटसारखा फ्लेवर येतो. ठीक आहे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊ.
कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून देऊ. इथं मी 4 अगदी लालसर टोमॅटो घेतलेले आहेत. जर टोमॅटो थोडे कच्चे असतील तर याच्यामध्ये 1 चमचा साखर मिक्स करून घ्या. ठीक आहे. आता आपल्याला टोमॅटोचं पाणी आटेपर्यंत हा सॉस शिजवायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोचं पाणी थोडंसं आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तुळशीची पानं घालून देऊ. तुळशीची पानं ही नक्की यूज करा, मग अगदी मस्त फ्लेवर येतो. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो घालून एक 5 मिनिटासाठी परत एकदा हा सॉस शिजवून घेऊ. आपला पिझ्झा सॉसचं मिश्रण रेडी आहे. तुम्ही हा सॉस असाही वापरू शकता, पण मी थोडंसं जाडसर ह्याला मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि मग वापरणार आहे. ठीक आहे. आता हे थोडं थंड करून घेऊ आणि 2 मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घेऊ. पिझ्झा सॉस आपला रेडी आहे. आता आपण पिझ्झाच्या टॉपिंगसाठी ज्या भाज्या वापरणार आहोत त्या अर्ध्या कच्च्या एक 5 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती भाजून घेऊ. आपण पिझ्झा पॅनमध्ये बेक करणार आहोत, त्यामुळं ह्या भाज्या कच्च्या राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. त्यामुळं आपण ह्या अर्ध्या कच्च्या पॅनमध्ये थोड्याशा आधीच भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता हाय फ्लेमवर मी भाज्या परतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून देऊ आणि 2 मिनिटासाठी परत एकदा परतून घेऊ. तर अशा ह्या आपल्या पिझ्झा टॉपिंगसाठी भाजी रेडी आहे. पुढची कृती करून घेऊ. तर पिझ्झासाठी आपल्या टॉपिंग रेडी आहे, पिझ्झा सॉस रेडी आहे आणि चीजही रेडी आहे आणि आपलं बेससाठी जे आपण पीठ भिजवलेलं तेही रेडी आहे. ठीक आहे. पिझ्झा बेसची कणिक आपली तयार आहे. पिझ्झा बेससाठी गोळा बनवताना सगळ्यात आधी हाताला थोडंसं पीठ लावून घ्या आणि आपण चपातीला जेवढा गोळा घेतो त्याच्या दुप्पट साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे पिझ्झा बेस बनवण्यासाठी. घेतलेल्या कणकेच्या प्रमाणामध्ये 4 मीडियम साईज पिझ्झा सहज बनवता येतात. ठीक आहे. आता पोळपाटावर पीठ घालून आपल्याला गोल असा पिझ्झा बेस तयार करून घ्यायचा आहे. मी माझ्या पॅनच्या आकाराचा पिझ्झा बेस तयार करून घेत आहे. तुम्ही कोणता तवा घेताय किंवा पॅन घेताय त्या साईजनुसार बेस लाटून घ्या. आपला बेस लाटून झालेला आहे. आता आपण एक काटा चमचा घ्यायचा आहे आणि त्यांनी ह्या बेसला आपल्याला होल करायचे आहेत. याने काय होईल, आपला बेस फुगणार नाही आणि खालून छान क्रिस्पी होऊन जाईल.
हा पिझ्झा बेस आता आपण पॅनमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि पॅन गॅसवर ठेवून देऊ. एकदम लो फ्लेमवरती आपल्याला पॅन हा ठेवायचा आहे आणि झाकून आपल्याला एक बाजू पिझ्झा बेसची शेकून घ्यायची. 5 मिनिटासाठी आपण एक बाजू शेकलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपली एक बाजू शेकून झालेली आहे. आता पिझ्झा बेस पलटून घ्या. गॅस फ्लेम लोच असू द्यात. आता आपल्याला या बाजूला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. एकसारखा सगळ्या बाजूने सॉस लावून घ्या. सगळ्या बाजूनी आपण व्यवस्थित पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती मोझरेला चीज घालून देऊ. शक्यतो चीज खाली घालायचं आणि भाज्यावरून घालायचे, म्हणजे व्यवस्थित पिझ्झाचे कलर उठून दिसतात. ठीक आहे. मोझरेला चीज सगळीकडे मी पसरलेलं आहे. आता आपण याच्यावरती भाजलेल्या भाज्या घालून देऊ. भाज्या व्यवस्थित सगळीकडे पसरून आपण घातलेल्या आहेत. आता 5 ते 6 मिनिटासाठी पॅन झाकून द्यायचं आहे आणि पिझ्झा आपला बेक करून घ्यायचा आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पिझ्झा आपला छान बेक झालेला आहे. मी खालूनही चेक केला, व्यवस्थित भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती मस्त असा पिझ्झा आपला रेडी आहे. मी तुम्हाला पिझ्झा कट करूनही दाखवते किती चीझी पिझ्झा आपला झालेला आहे. हा पीस तुम्ही चेक करू शकता, अगदी मार्केटसारखा पिझ्झा दिसत आहे आणि खालून बेसही व्यवस्थित भाजलेला आहे. ठीक आहे फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.